माऊलींच्या दिंडीचं स्वागत जे आहे ते हडपसर परिसरामध्ये झालेलं आहे आणि अ, तुकाराम महाराजांची वेशभूषा केलेला एक लहान बाळ माझ्यासोबत आहे. अ, वेशभूषा केलेली, प्रत्येकजण त्याच्याकडे पाहतंय, दर्शन घेत आहे. एक वडील नात्यानं काय भावना आहे?
आनंदच आहे. दिंडीमध्ये सहभाग झाला त्याच्याबद्दल एक अ, त्या निमित्तानंच हा एक वेशभूषा केलेली आहे. अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही काही ना काही उत्सव करत असतो आणि जेणेकरून आमच्याकडून जे काही सहकार्य होईल या दिंडीसाठी ते सत्कर्माने आम्ही करत असतो.
पूर्ण किती वेळ लागला याला रेडी होण्यास?
हा हा सकाळी आम्ही साडेसहा वाजता गेलो, हाही एक साडेसात सात वाजता उठलेला आहे आणि त्यातल्या त्यात बोलताना थोडंसं चाललं होतं त्याचं, लहान मुलं आहे त्याच्यामुळे. हा पण एक अंदाजे अर्धा तास त्याने आम्हाला दिला सेटल व्हायला.
काय बोलता येते का तुला?
माऊली बोला, माऊली बोला, माऊली माऊली दीड वर्षाचा आहे फक्त. हा.
अ, खरं तर या आणखीन अ, येत असलेल्या प्रतिक्रिया काय? तुकाराम महाराजांची वेशभूषा केलेला लहान बाळ तुमच्या सोबत आहे, काय वाटतं?
चांगलं छान वाटतं म्हणजे असं बरं वाटतं.
असं वाटतं की आपण पंढरपूरला चाललोय नाही का? बाळाचं असं रूप पाहून असं वाटतं की प्रत्यक्ष दर्शन होतंय आपलं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या लहान बाळाची वेशभूषा केली आणि अ, त्यांच्या कुटुंबियांच्या आलेल्या प्रतिक्रिया, हडपसर परिसरामधील माऊली भक्तांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र अ, किती सुरेख अ, अ, हा मुलगा जो आहे तो सुंदररित्या या ठिकाणी तयार केलाय. साक्षात अ, या ठिकाणी तुकाराम महाराज जे आहेत ते अवतरल्यासारखं सगळ्यांना फील होते. प्रत्येक जण दर्शन घेत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या वारीच्या वाटेवर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुबडिया, हडपसर, पुणे.